नवी मुंबईतील एन आर I येथील डी पी एस शाळेजवळील तलावात येणारे खाडीचे पाणी अडवण्यात आल्यामुळे फ्लेमिंगोचं तेथे येणं बंद झालं होतं. याबाबत काही पक्षी मित्रांनी थेट न्यायालयात धाव घेतल्यानंतर हायकोर्टाच्या कमिटीने घटनास्थळी भेट देत येथील जागेची पाहणी केली. नवी मुंबईची फ्लेमिंगो सिटी अशी ओळख आहे. नवी मुंबईतील खाडी किनाऱ्यावर व शहरातील अनेक तलावांवर फ्लेमिंगो पक्षी विहार करत असल्याचं दृश्य नवी मुंबईकरांना रोज पाहायला मिळतं. मात्र मागील काही महिन्यांपासून एन आर I येथील डी पी एस शाळेजवळील तलावात येणारे खाडीचं पाणी अडवण्यात आल्यामुळे फ्लेमिंगो पक्षाचे या तलावांमध्ये येण्याचं प्रमाण काहीसं कमी झालं. यामुळे पक्षी मित्रांनी थेट पालिका आयुक्तांपासून आमदार गणेश नाईकांपर्यंत तसेच हायकोर्टापर्यंत धाव घेत येथे पुन्हा फ्लेमिंगो यावेत यासाठी प्रयत्न केल्याचं दिसून येतंय.
अ, जी पाहणी केली याच्याबद्दल हे की युजली जे ओरिजिनल ह्याचं होतं ते पूर्वी कांदळवन होतं आणि अ, इथे लेक होती, म्हणजे एक छोटासा जे अ, तळा होता जी हायटाईडमध्ये भरायची आणि लो टाईडमध्ये ते पाणी कमी व्हायचं. म्हणजे this was basically a mud flat आणि ते लेकची अ, समुद्राला मॅनग्रोव्सला लागून होती आणि ज्याच्यामध्ये अ, जी एक्स्ट्रा जे पाणी यायचं तर ते पाणी इथं साठायचं. तर it was in basically ह्याची जी व्हॅल्यू आहे जर बघायला गेलात तर जर ही नसणार तर आणि ही ही जी लेक आहे जर ही नसेल जर किंवा विझवली तर ती जी हायटाईडचं जो पाणी आहे ते जाणार कुठं? आणि मग तेच गोष्ट होणार, ती पाणी ते पाणी जे आहे ते बाहेर येणार.
मी नॅटकॅनेट फाउंडेशनतर्फे एक कंप्लेंट केली होती कांदलवन समितीला, हाय उच्च न्यायालय नियुक्त कांदलवन समितीला. ते समिती आमची कंप्लेंटची नोंद घेतली. आमची कंप्लेंट अशी होती की हा जो तलाव आहे नेमका कोरडा पडतो, ड्राय होतो आणि त्या त्याचं मुख्य कारण आहे की तिथे पाणी यायचे तीन चार चॅनल जो आहे ते नेमकं बंदच असतो, त्यांनी कोणीतरी बंद केला असेल म्हणून ते पाणी येत नाही, त्याच्यामुळे फ्लेमिंगो पण इथे येत नाही. आणि दुसरं गोष्ट म्हणजे की जिथे आपण आता उभे आहेत हा रस्ता जो आहे हा रस्ता पण इलिगल आहे, कारण की या रस्त्याच्या पलीकडे तिथे कांदळवन आहे, या बाजूला हे आहे वेटलँड आहे, अर्धभूमी आहे. तर दोन हजार पाचचे एम आर सेक मॅपप्रमाणे हा संपूर्ण मड फ्लॅट एरिया होती, म्हणजे तिथे पक्षी यायची, ते त्यांचं ते किडे वगैरे ते अलगी वगैरे ते पेटलेली खायची, अशा प्रकारची एक नैसर्गिक ओरिजिनल नॅचरल स्थिती होती. आणि इथं रस्ता बनवून ब याचा बंड बांधून एक इलिगल काम केली. आम्हाला वाटतं की फक्त सिडकोनी केलं असेल, कारण काय या संपूर्ण एरियाची लँडलॉर्ड जो आहे सिडकोच आहे. सिडकोनी केलेली हा, हा जो रस्ता आहे इलिगल म्हणून आम्ही कंप्लेंट केलं. तर आता सिद्ध झाली की इथे मडफ्लॅट्स होती, हा कुठली प्रकारची रस्ता किंवा बंड ना होती आणि पाणी आरामात त्या बाजूला इथे या बाजूला तिथून जायचं होतं. तर आता पाणी ते ह्या बांध बांधून बांधकाम करून पाणी अडवल्यामुळे ते त्रास होतो इथे.